अंबाझरी क्षेत्रांतर्गत येणाऱ्या NIT garden या भागात जमीन लीजवर घेऊन जत्रा आयोजित करणाऱ्या एका ठेकेदाराला कुख्यात आरोपितांनी जबर देऊन खंडणी मागण्याचा प्रकार उघडकीस आला आहे, ज्यात एका आरोपीला अटक केली आहे तर 2 आरोपी सध्या फरार आहेत. गणेश उत्सवाचे औचित्य साधून ठेकेदाराने NIT garden क्षेत्रात जत्रेचे आयोजन केले होते, ज्यात येणाऱ्या गर्दीचा फायदा घेत असताना आरोपी नामे सतीश चन्ने व त्याच्या सहकार्याने फिर्यादी ठेकेदाराला जबर देत 1 लाख रुपयांची मागणी केली. सोबतच बाहेर लागलेल्या गाड्यांना अवैध रीतीने पार्किंग फीस मागण्याचा प्रकार उघडकीस आला आहे, ज्यात कारवाई करताना अंबाझरी पोलिसांनी देवानंद सिरसाट याला अटक केली आहे, तर 2 आरोपी सध्या फरार आहेत व पुढील कारवाई पोलीस करीत आहे, अशी माहिती अंबाझरीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गोल्हे यांनी दिली.
सध्या सार्वजनिक गणेशोत्सव 2024च्या अनुषंगाने पोलीस स्टेशन अंबाझरी हद्दीमध्ये रामनगर चौकाच्या बाजूला हनुमान मंदिर आहे, त्याच्या मागच्या बाजूला जे NITचं मैदान आहे ते एका ठेकेदारांनी रीतसर कायदेशीर परवानगी घेऊन त्या ठिकाणी एक जत्रा भरवली होती, मेला. त्या मेल्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळणी आणि मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवून हे 10 दिवस त्यांचा तो कार्यक्रम सुरू होता. त्या त्या कार्यक्रम सुरू असताना त्याच्या आजूबाजूला लागणाऱ्या गाड्या, बऱ्याच लोकांची गर्दी असते, याचा फायदा घेऊन पोलीस स्टेशन Nagpur शहर या ठिकाणी रेगाव अभिलेखावरील एक आरोपी आहे सतीश चन्ने, त्यांनी आणि त्याचे काही साथीदार यांनी त्या आतमध्ये जाऊन तो जो ठेकेदार आहे त्या ठेकेदाराला धमकावून की जर तेरे को अगर मेला चलाना है तो 1 लाख रुपया देना पड़ेगा, नहीं तो चाकू से काट डालेंगे, अशी धमकी दिली. आणि त्याचबरोबर त्या मेल्याच्या बाहेरच्या रोडला राम मंदिराच्या आजूबाजूला ज्या चारचाकी गाड्या, टू व्हीलर लागत होत्या त्यांच्याकडून त्यांनी जबरदस्तीने यहाँ पे गाडी लगाना है तो 20 रुपया पर गाडी देना पडेगा असं पण लोकांना धमकावून 20-20 रुपयाच्या पैसे वसूल केले आणि त्याच्या एक बनावट पावत्या पण त्यांनी तयार केल्याची माहिती आम्हाला आता मिळाली आहे. याची माहिती मिळताच आम्ही तात्काळ आमच्या DB पथकाचे API Dange आणि PC अंकुश, त्याचबरोबर सोनावणे मेजर आणि इतर टीम यांना आम्ही पाठवलं आणि तात्काळ त्यांनी त्या आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला. तर त्यातील 2 आरोपी हे फरार झाले, पण एक जो त्यांचा मेन आरोपी होता तो आरोपी आम्हाला ताब्यात मिळाला आहे आणि त्याचं नाव आहे देवानंद शिरसाट. त्याच्यावरती सुद्धा यापूर्वी वेगवेगळ्या प्रकारचे घरफोडी, 307 बॉडी ऑफेन्स, त्यानंतर ड्रग्सचे काही गुन्हे त्याच्यावर NDPSच्या गुन्ह्याअंतर्गत गुन्हे दाखल आहेत, असे 34 गुन्हे दाखल आहेत. त्या आरोपीला आम्ही तात्काळ अटक केली आणि माननीय न्यायालयासमक्ष हजर करून तो सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहे. आणि यातील जो मुख्य आरोपी आहे सतीश चन्ने, याच्यावरती यापूर्वी Nagpur शहरामधून दोनदा MPDA झालेला आहे, तडीपारीच्या कारवाईसुद्धा दोनदा झालेल्या आहेत आणि murder, त्याचबरोबर इतर बॉडी ऑफेंड आणि चोरी, NDPS अशा 134 गुन्हे, मोठ्या प्रमाणात गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. आणि तिसरा जो आरोपी आहे तो आरोपी राहुल इंगोले, याच्यावर सुद्धा घरफोडी, चोरी, बॉडी ऑफेंड असे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. आणि आम्हाला अजून माहिती आहे की याच्यामध्ये अजून त्याचे कोणी साथीदार सामील असावेत अशी आमचा तपास सुरू आहे आणि यातील जे आरोपी आहेत यांना आम्ही लवकरच अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
कृपया ध्यान दीजिए, वंदे भारत एक्सप्रेस कुछ ही समय में आ रही है।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवून 3 वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन maharashtraला भेट दिल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, Nagpur, बिलासपूर, इंदूर, गांधीनगर, अहमदाबाद अशा एकूण 8 वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन धावतात. त्यात भर पडून आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी पहिली, तर पुणे ते हुबळी अशी दुसरी, तर आणि Nagpur ते सिकंदराबाद ही तिसरी अशा 3 वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन सुरू केल्या आहेत. यामुळे या मार्गावरील प्रवाशांना अधिक आरामदायी व गतिमान प्रवास करता येणार आहे. या माध्यमातून राज्यातील रेल्वे प्रवाशांची एक मोठी मागणी महायुती सरकारने पूर्ण केली आहे.